नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅफमध्ये. तर मित्रांनो, जे म्हातारे व्यक्ती आहेत ज्यांना श्रावणबाळ निवृत्ती योजनेचे जे पैसे मिळतात किंवा पेन्शन भेटतो आणि जे लाडकी बहीण आहे त्यांनासुद्धा ते पैसे मिळतात पंधराशे रुपये, त्या व्यक्तींना ज्या व्यक्तींचे पैसे येत नाहीत त्यांनी आपले आधार कार्डशी बँक अकाउंट लिंक आहे की नाही आहे ते कसे चेक करायचे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला गुगलवर जायचे आहे आणि आधार कार्ड असे सर्च करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आधार कार्डची ही साईड आहे, हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे आधार डाउनलोड हे ऑप्शन दिसून येते, याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे डॅशबोर्ड असे नाव दिसून येतो, या डॅशबोर्डवर क्लिक करायचे आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि येथे त्या व्यक्तीचे आपल्याला आधार नंबर इंटर करायचे आहे आणि जसा येथे कॅप्चा आहे तसाच कॅप्चा आपल्याला येथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि आपल्या आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक असतो त्याच्यावर सहा अंकी एक ओ टी पी येतो, ते ओ टी पी आपल्याला येथे ॲड करायची आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. आता बघू शकता तुम्ही बँक सीडिंग स्टेटस. तर बरेचसे म्हातारे जे व्यक्ती आहेत त्यांना पगार मिळतो, ते पगार माहीत आहे कस का नाही येत तुमचे, किंवा लाडकी बहीण आहे त्यांना जे पैसे भेटतात ते पैसे का नाही येत. तर मित्रांनो, हे जे बँक आधार कार्डशी बँक सीडिंग स्टेटस हा आपल्याला चेक करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता, मी आता आपला स्वतःचाच करत आहे आधार कार्डचा. तर तुम्ही बघू शकता येथे हे आधार नंबर, येथे तुम्हाला शेवटचे चार आकडे दाखवतो, हे चार आकडे दिसून येतात. त्यानंतर तुम्हाला येथे बँक नेम, आता म्हणजे माझी बँक माझ्या आधार कार्डशी लिंक आहे, मला जसा गव्हर्नमेंटच्या महाडीबीटीद्वारे जे पैसे मिळणार ते नक्की माझ्या खात्यात येतील, कारण की माझ्या आधार कार्डला बँक लिंक आहे. तर येथे काय इनॲक्टिव्ह नाव दिसतो, येथे जो ॲक्टिव्ह आहे, आता जसं माझं हे ॲक्टिव्ह आहे, तर ज्यांचे पैसे येत नाही त्यांना येथे इनॲक्टिव्ह दाखवतो. तर आपल्याला हे ॲक्टिव्ह करावं लागतो. आम्ही आपण याचा व्हिडिओ ॲक्टिव्ह आपली जे आधार कार्डची जे बँक लिंक करायची म्हणजे बँक सीडिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवर नक्की आणू आणि तुम्ही ते सुद्धा मोबाईलवर करू शकता घर बसल्या.
हे अशा पद्धतीचा जर ज्या व्यक्तीचा इथे ॲक्टिव्ह आहे, जसं आपला हे ॲक्टिव्ह केला आहे, जसं पाहू शकता तुम्ही इथे हिरवा डब्बाला राईट दिली आहे. इथे बरेचसे लोकांचं इनॲक्टिव्ह म्हणून दिलं असतो, म्हणून त्या लोकांचे पैसे येत नाही. तर ही आपल्याला ॲक्टिव्ह करावा लागतो. आता हे कुठून होतो हे आपल्याला गुगलवरून आपण आपल्या मोबाईलवरूनही करू शकतो. आणि बरेचसे अशा बँक आहेत का त्या नाही येत, तर आपल्याला त्या बँकेत जाऊन आपल्याला आधार मॅपिंग किंवा त्यांना बँक सीडिंग करून मागायची आहे, तरच तुमचे ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि फॉलो करा. Thank you.